हो हो, बांगड्या.
चालेल.
मी नवीन नवीन दिसते तू. अशी बांगड्या घालत जा. मग रागवणार नाही तुझ्यावरती.
आता काढू नको या घातलेल्या बांगड्या.
नाही घालत.
काम नाही जमत करायला.
तुटतात का ते?
तुटत नाही ते, आवाज पण करतात. आणि चलो, हे बघा,
वाव.
फ्रँकीवरचा तवा किती मोठा असतो ना, त्याला उचलायची गरज नाही लागत. त्याचा जो चमचा असतो ना, तो चमच्यानेच काम करतो. खूप सुंदर लागणार आहे फ्रँकी. तुम्ही हवं तर रोटीला जास्त क्रंची पण करू शकता.
मला टिफिनला द्यायचं.
काय बोलतो आता, बाबूला सोडून तुला देणार आहे टिफिनला. ठीक आहे.
हा सॉरी. हा, देऊ शकते, मी जाणार आहे ना.
तर ही तुम्ही आहे ना, आपली कशी घरातली आहे, ठीक आहे. तर आपल्याकडे तो पेपर नसतो, एकदा त्यांच्याकडे पेपर असतो, त्याच्याने त्याच्यामध्ये ती अटकून राहते. तर आपण काय करूया, याला असं तर रोल झालाय, कारण की सॉस हा चिटकून राहतो, त्याच्यामध्ये पाणी घुसून राहतं.
त्याच्यात कुठल्या बांगड्या?
घातलं ना 2 वर्ष बांगड्या मी कंटिन्यू.
आता घाल ना मग, आता जुनी झाली का? नवीन नवरीच वाटली मला तुला. कुठे आहे?
ठीक आहे, ठीक आहे बाबा, ठीक आहे.
चल.
ये बाबा, काय चाललंय तुझं?
चल ना कुठं. चल. मला एक कमेंट आली की रियांशीला ना
काय?
परत आराम करायला पाहिजे.
हो, बरोबर बोलली असेल कोणतरी बिचारीने कमेंट केली असेल तर I love you.
एक वर्ष तरी. एक वर्ष तरी.
एक वर्ष एवढा
तुझ्यासाठी काय करावं लागेल माहिती ना? जायचं.
तो आराम नकोय मला, मला असाच आराम पाहिजे एकटीला.
कसं?
या, पागल.
मग गणपती बाप्पा येतो ना, मग तरी सगळं टेन्शन कमी होऊन जाईल आता.
येस,
हो का? हो. टेन्शन आहेच ना लाईफमध्ये. अशी स्माईल करशील, अशी स्माईल करशील अशी.
टेन्शन नाही, फक्त आराम नाही लाईफ मध्ये. लाईफ मध्ये टेन्शन नाही, फक्त आराम नाही लाईफ मध्ये.
शुअर.
हॅलो गाईस, तर चला तुम्हाला आज मी काहीतरी दाखवते, एकदम स्पेशल रेसिपी दाखवते. तुम्हाला माहिती आहे रोज रोज आपल्याकडे भारी भारी रेसिपी असतात आणि ते खाऊन आमच्या घरातली सगळी मस्त झाली. आज पण रेसिपी तुम्हाला, आणि मला एक सांगा, तुम्हाला कालची रेसिपी कशी वाटली मोदकची? जमली का तुम्हाला करायला?
नसेल बघितलं असं वाटतंय मी.
हा, मी तेच बोलते, तुम्ही मोदकची रेसिपी बघितली की नाही, मी म्हणून तर विचारलं की तुम्हाला कशी वाटली मोदकची रेसिपी.
बघितली की ना सगळ्यांनी विचार.
तर मोदकची रेसिपी नक्की ट्राय करा गणपतीमध्ये, खूप इझी आहे, खूप सिम्पल आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, खूप इझी आहे, करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला दाखवते मी काय, चला या.
पाऊस पडतोय ना, तर बायको बोलते बाहेरचं खायचं नाही.
येस, आजच्या रेसिपीसाठी तुम्हाला लागणार आहे noodles. का माहितीये का? तर चला सांगते तुला मग तुम्हाला मी आज मी काय बनवते. ओके, तर गाईज आज आपण करतोय ती noodles franky, ती पण घरगुती स्टाईलमध्ये. घरातमध्ये आपण जे आपण गोष्टी स्टोअर करून ठेवतो.
चांगलं तेल असेल ना आपलं?
येस, तेल पण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, काय असं खराब नाही किंवा फ्रोझनचं काहीच नाही आहे यूज केलेलं आहे. सगळं मी आता लेटेस्ट सगळं घरात बनवलं, ते कसं बनवलं सगळं ते तुम्हाला मी दाखवते आता. तर आजची रेसिपी आहे आपली, नोट करून घ्या, noodles franky होममेड हा का. तर चला जे साहित्य बघूया. noodles फ्रँकीसाठी आपल्याला सगळ्यात पहिला noodles लागतील बॉईल केलेले, आणि त्याला मी थोडंसं इथं कलर कोट करून घेतलं, म्हणजे असंच हाताने फिरून घेतलंय. त्यानंतर मेन इथं आपल्याला लागतील त्या भाज्या, म्हणजे सिमला मिरची, कांदा आणि कोबी. हे 3 भाज्या तुम्हाला पाहिजे, कुठली दुसरी नसेल तरी चालेल.
त्यानंतर इथे घेतले मी बारीक कट करून लसूण आणि मिरची. तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट पण यूज करू शकता. नंतर इथे सॉसमध्ये घेतले मी सोया सॉस, त्यानंतर tomato ketchup, red chilli sauce, green chilli sauce, optional आहे ग्रीन चिली सॉस आणि शेजवान चटणी. ठीक आहे. आणि बटर किंवा तेल किंवा तूप तुम्ही काही यूज करू शकता. तर गाईज तुम्ही तर साहित्य बघितलं की ते सिम्पल आणि पटकन येणं साहित्य. तर noodles असतील तर तुम्ही noodles franky खायची असेल तुम्ही noodles घेऊ शकता, नाहीतर तुम्ही याच्यामध्ये बटाटा पण यूज करू शकता, म्हणजे व्हेज फ्रँकी, बटाटा फ्रँकी नाही, व्हेज फ्रँकी.
मला पण noodles आज. बटाटा फ्रँकी. आणि हाय नॉनव्हेज आहे का? चिकन कुठे?
चिकनचे असेल तर तुम्ही चिकनचे क्यूब जसे की आपण फ्राईड राईसला यूज करतो त्याच्यामध्ये तुम्ही सेम सेम, काही वेगळं करायचं नाही.
म्हणजे मेथड एकच असेल का ती? म्हणजे एक रेसिपी बघितली सगळं काय बनवू शकतात ना ते?
येस, तुम्ही स्किप करू शकता पनीर किंवा मंचुरियन किंवा सोयाबीन किंवा noodles किंवा बटाटा तुम्ही हे त्या जागी टाकू शकता. तर आज मी noodles तर या बघायला. तर इथे ना आपलं तेल तापलंय कढईमध्ये, तर याच्यामध्ये मी सगळ्यात पहिला टाकणार आहे ही मिरची आणि लसूण. हा, कारण एक चांगला मस्त फ्लेवर येण्यासाठी. आणि ना माझं तेल तापले त्याच्यामुळे मी याच्यात लगेच सगळं टाकून देते. आता मी याच्यात टाकते कांदा, कांदा आणि अरे यार काय सांगू तुला, मला काय आठवलं आता.
कॉलेजला होतो तेव्हा जाम खायचं सगळं. कॉलेज
मला फ्रँकी बोला ना, मला माझा कॉलेज डोळ्यासमोर दिसतं. तर गाईज मी याच्यामध्ये कांदा आणि सिमला मिरची टाकले, तर त्याला मी थोडंसं असं परतून घेते. परतून
कॉलेजचं नाव आठवण कोणाच्या तुझ्या?
कोणाच्या आठवणचा मतलब नाही रे बोलता येणार. फ्रँकी बोललं ना का माझ्या डोळ्यासमोर माझा कॉलेज दिसतो, कारण की मी कॉलेजला असताना मी रोज फ्रँकी खायची, रोज म्हणजे रोज खायची फ्रँकी, कारण की फ्रँकी noodles franky माझी फेवरेट होती. तोंडाला पाणी आला, कॉलेजची फ्रँकी आठवली होती. तर म्हणून मग विचार केला चला आज घरात पण बनवूया. भर पावसात पण मी फ्रँकीच खायची. माझे फ्रेंड बोलायचे चल दुसरं खाऊ, म्हणून नाही फ्रँकी खाऊ आपण. तर फ्रँकी कोणाकोणाची फेवरेट आहे मला कमेंट करून सांगा. आणि तुमची जर फेवरेट असेल ना फ्रँकी, कॉलेजची फ्रँकी आहे, कुठल्या कुठल्या कॉलेजचं नाव सकट तुला माहिती आहे विक्रांत?
कॉलेजची फ्रँकी ना?
मग माझ्या कॉलेजची फ्रँकी तर माझी होती फेवरेट, पण त्याच्यानंतर मी माझ्या मैत्रिणींच्या कॉलेजला जायची ना GSS ला, तिथली पण फ्रँकी माझी फेवरेट झाली होती. तर मी काय बोलते, फ्रँकीची जी भाजी आहे ना आपल्याला एकदम म्हणजे अशी शिजवून नाही घ्यायची पूर्ण, जशी कच्ची टाईपच ठेवायची तरच तुला टेस्ट लागते.
नॉर्मल खाली साईडनी.
येस. तर आता ना आणि हे सगळं हाय फ्लेमवर करायचे. ओके, तर त्याच्यामध्ये मी कोबी पण टाकून घेते. कोबी अशी कापायची आहे उभी, तुम्ही कशी कापू शकता, पण मला वाटते फ्रँकीला सगळं उभंच असते. आणि बाकीच्या गोष्टी चायनीजमध्ये बोला किंवा फ्रँकीमध्ये सगळ्या गोष्टी उभ्या असतात. मस्त मिक्स करूया, थोडं कच्चं टाईप भारी दिसते ना.
येस.
आता मी याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे, मीठ टाकणार आहे, पण त्याच्या आधी मी आता चला गाईस, आता याच्यामध्ये ना मी हे noodles टाकते.
वाव वाव, मस्त वाटतं ते.
कसे वाटतात noodles माझे? मस्त आहेत ना?
येस.
तर चला मी आता हे इथे याच्यात टाकते noodles. आता मी काय करणार आहे, त्याच्यामध्ये ना मी वरून मीठ घालून घेते आता, कारण की मला ते टेस्ट भेटली पाहिजे म्हणून.
ओके, मध्ये आपण टाकतोय शेजवान चटणी टाकायची मस्त अशी, 2 चमचे टाकूया, कारण आमच्या घरात शेजवान सगळ्यांना आवडतं म्हणून 2 ते 1.5 टाकते मी, 2 पण नको.
शेजवान चटणीशिवाय मजा नसते.
आणि तुला तर सगळ्यात जास्त आवडते, मला पण माहिती आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे टाकते मी रेड चिली सॉस थोडा टाकायचा, कारण की शेजवान चटणी टाकले ना आपण म्हणून. बस झालं. आणि टोमॅटो सॉस टाकायचा थोडासा, सगळं थोडं थोडं टाकायचं आहे.
वा वा वा.
बस. तुम्हाला बघा कशी लागेल खायला फ्रँकी, तुम्ही पण बोलणार Riyanshi मस्त बनवलीस ग.
तुला उद्या एक दुसरी रेसिपी सांगेल तुला मी.
तुम्ही फक्त मला सांगा, मी बनवत जाईल. ठीक आहे, तुम्ही पण आणि तुम्ही पण. Mix mix mix.
Wow.
आणि थोडं आता फ्लेम वाढवते परत, आणि सोया, कारण तो फ्लेवर येण्यासाठी. ही होममेड फ्रँकी आहे, सो तशी अशीच होणार आहे. तर नाही, मस्तच होणार आहे.
बरोबर तर होतं, मस्त असते.
चला, हे आता मी इथं साईडला ठेवते आणि इथे मी ठेवणार आता तवा. तर चला, आता आपली त्यातली फिलिंग तर झालेली आहे आपली फ्रँकीची. आता तुम्हाला दाखवते मी कशात फिल करणार आहे. तर ह्या आहेत मैद्याच्या रोट्या, ते आम्ही घरामध्येच बनवल्यात आणि सेम ना फ्रँकीवाल्याकडे पण अशाच असतात. तर ह्याला काय करायचं माहितीये का, ह्या अशा टाईपचे मी बनवून घेतल्यात, म्हणजे एकदम पूर्ण नाही शिजवायचं ह्याला, फक्त आपल्याला ना 70% ते 80% शिजवायचे आणि त्यानंतर मग पुन्हा आपण ह्याला शेकणारच आहे फ्रँकी प्रिपेअर करताना.
गरम गरम.
हा येस, गरम गरम खायची असते म्हणून ही 70-80%च असते अशी. तर मी तशा बनवून घेतल्या घरामध्ये, ह्या खूप इझी आहे. तुम्हाला पण जर याची पूर्ण रेसिपी बघायची असेल, म्हणजे कशी बनवली मी हे, तर मला कमेंट तुम्ही करा, मी तुम्हाला पूर्ण दाखवून देईन. ठीक आहे, तर आपण काय करूया, एक फ्रँकी आता बनवायला घेऊया. एक म्हणजे पहिलं तुम्हाला एक दाखवते मी, मला तर भरपूर सारे बनवायचे आमच्या घरामध्ये फ्रँकी, तर तुम्हाला मी एक दाखवते की कशी बनवते मी. ओके, तर सगळ्यात पहिलं काय करायचं आपल्याला, तुम्ही बटर किंवा तूप किंवा काहीही टाकू शकता तव्यावरती. तर तव्यावरती मी आहे ना तूप टाकणार. तवा चांगला तापवायचा आहे पण, ठीक आहे. तुम्ही तर बघितलं की फ्रँकीवाल्यांचे तवे किती तापलेले असतात, तेव्हा ते फ्रँकी गरम गरम टेस्टी लागते खूप जास्त. तर आता मी याच्यावरती ही एक रोटी टाकून द्यायची आणि तिला मस्त आहे ना फास्ट गॅसवरतीच आहे ना थोडी शेकवायची, जास्त नाही, 2 मिनिटं नाही 3 मिनिटं काय नाही, लगेच आपल्याला तिला पलटी करायची, कारण जेव्हा तवा तापलेला असतो ना तेव्हा ती अजून भारी होते मस्त. बघा अशी तिचा असा स्मेल यायला पाहिजे. हे बघा,
सुगंध सुगंध
सुगंध सुगंध येणारच आहे, सुगंधाचं काय हेच नाही आपल्याकडं येणार. ते तर लगेच काढून देतात आपल्याला, पण आपण कसं घरात थोडंसं अजून नीट करतो ना.
ओके ओके.
ओके, नाही नाही असू दे, फास्टवरच करायचे आहे. हे जे आयटम आहेत ना फास्टवर करूया. चला आता आपण काढून घेऊया हिला, आणि काढून घेतली मी इथं. आता चला गाईस, आता मी ह्याला तुम्हाला दाखवते की मी फ्रँकी कशी बनवते. ओके, तर आता मी ह्याला लावणार आहे शेजवान चटणी, कारण शेजवान चटणीने ह्याला चांगली टेस्ट येणार आहे. अजून थोडी लावते.
म्हणजे खाणारा खुश होऊन जाईल. खाणारा कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना का नाही माहिती? कोण बसलं इथं खायला?
तू.
तू तू. तर आता याच्यात अजून आपल्याला थोडा सॉस पण टाकायचं आहे. शेजवान टाकली तिखटपणासाठी, आता सॉस हा टेस्टसाठी, कारण तुम्हाला माहिती आहे की सँडविचला बोला, पिझ्झाला बोला, कशाला पण सॉसशिवाय मजा येत नाही. येते का रे मजा सॉसशिवाय?
नाही.
तर आता हे लावलं. आता मी याच्यात काय करणार आहे तुम्हाला एक सांगते मी नोट, ओके. तर तुम्ही ही जी फिलिंग आहे ना तुम्ही तव्यात पण गरम करू शकता, बट आता आपण काय करतो इथं गरमच आहे, समजलं ना?
तर गरम ना.
कन्फ्युज झाला का? कढईमध्ये आपली ही फिलिंग गरमच आहे, तर गरम गरमच ही खायची तर लय भारी लागते. तर तुम्ही काय करू शकता, तव्यावरती पुन्हा हे घेऊन येणार असं इथं गरम गरम करू शकता आणि खाऊ शकता.
म्हणजे भाजी थंड झाली असेल. हा.
चला आता पडलेलीच आहे, तर आपण गरम गरमच फील करूया. लगेच काढायची कारण तवा खूप जास्त तापलाय माझा. तर तुम्हाला मी दाखवते भरून, ओके. चलो हे बघा,
वाव.
फ्रँकीवरचा तवा किती मोठा असतो ना, त्याला उचलायची गरज नाही लागत. त्याचा जो चमचा असतो ना तो चमच्यानेच काम करतो. अजून थोडी टाकते, ओके. चला आता ही आपण टाकली इथं पूर्ण फिलिंग. आता मी दाखवते याच्यात मी काय ऍड करते अजून, ओके. तर आता याच्यामध्ये मी टाकणार आहे कोबी आणि कांदा. अजून तुम्ही याच्यात सिमला मिरची पण ऍड करू शकता, बट मला हे असंच वाटते चांगलं, कारण की माझी सिमला मिरची ऍड केलेली आहे आधीच. आता ह्याला फोल्ड करायचं. खूप सुंदर लागणार आहे फ्रँकी. तुम्ही हवं तर रोटीला जास्त क्रंची पण करू शकता.
मला टिफिनला द्यायचं.
काय बोलतो आता, बाबूला सोडून तुला देणार आहे टिफिनला, ठीक आहे.
हा, सॉरी. हा, देऊ शकते, मी जाणार आहे ना.
तर ही तुम्ही आहे ना आपली कशी घरातली आहे, ठीक आहे. तर आपल्याकडे तो पेपर नसतो, एकदा त्यांच्याकडे पेपर असतो, त्याच्याने त्याच्यामध्ये ती अटकून राहते. तर आपण काय करूया, ह्याला असं तर रोल झालाय कारण की सॉस हा चिटकून राहतो, त्याला आपण आहे ना आपल्याकडे जर टिश्यू असेल ना, टिश्यू तुम्ही त्याला रॅप करू शकता. तुम्हाला आता मी दाखवते कसं रॅप करायचं. पण टिश्यू घेतले त्याच्यामध्ये ही ठेवून द्यायची आणि हिला ना अशी फोल्ड करायची. जर रोटी आहे ना जास्त अजून मोठी असेल किंवा काय, तर आपण ती तिला तशी पण फोल्ड करू शकतो. घरातली फ्रँकी अशीच असते. झाली फोल्ड. तुम्ही टिश्यू मध्ये पण ही चांगली होल्ड झाले. मला किचन मधून इथे यायला पण आहे ना, ही बघा मस्त होल्ड झाले. तुम्ही घरामध्ये अशीच करू शकता चांगल्या प्रकारे होल्डिंग. नाही तर तुम्हाला असं वाटतं की गरज आहे तर तुम्ही एखादा हे बटर पेपर घेऊन करू शकता, ठीक आहे. तर आता ही फ्रँकी बघा किती भारी वाटते, मस्त आहे बघा आतमधून जे फिलिंग बघा तुम्ही, एक नंबर दिसते.
भरलेले.
आणि मला माहिती तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय, पण काय करणार, तुम्हाला भेटणार तर नाही इथून.
दे ना कॅमेरा तू.
घ्या गाईस, खाऊन घ्या मस्त आहे. तर मला तर असं वाटतं मी आता कधी ट्राय करते ही फ्रँकी आहे ना, मला आठवण झाली माझ्या कॉलेजची, आता मी खाऊन दाखवते तुम्हाला माझ्या कॉलेजची फ्रँकी. चलो
मस्त.
मस्त. हम्म.